आपले घर, ऑफिस, कार्यालय यासाठी जास्तीच्या इंटरनेटची गरज असेल तर आजच एअरटेल हिस्टन फायबर वायफाय बसवा. उत्कृष्ट दर, उत्कृष्ट सेवा, तासगाव शहर व परिसरासाठी. संपर्क 99759 91344.
सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी अजितदादा पवार पक्ष यांच्या वतीने तासगावमध्ये जोरदार मोर्चेबांधणी सुरू. तासगाव. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी अजितदादा पवार पक्षाच्या वतीनं तासगाव तालुक्यात जोरदार मोर्चेबांधणी सुरू असून तासगाव नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी व्यूहरचना सुरू आहे. राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या महिला आघाडीच्या सांगली जिल्हा अध्यक्षा सौ सान्नाताई कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली तासगाव तालुका अध्यक्षा सौ छायाताई तानाजी पाटील यांच्या वतीनं आज दिनांक 30 रोजी तासगाव येथे हळदी कुंकू समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी तासगाव शहरातील गोरगरीब महिलांसाठी सतत कार्यरत असलेल्या महिलांना पदभार देऊन गौरवण्यात आले. त्यामध्ये सौ सुरेखा सुरेश सावंत यांची तासगाव शहर अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. तसेच शोभाताई संदीप सालपे यांची तासगाव शहर उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. माधुरीताई पाटील यांची तासगाव शहर उप अध्यक्षपदी व गोकुळाताई लक्ष्मण मोरे यांची तासगाव शहर उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. नूतन पदाधिकारी यांना तासगाव तालुका अध्यक्ष सौ छायाताई तानाजी पाटील यांच्या हस्ते निवडीचे पत्र देऊन गौरवण्यात आले व पुढील कार्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच या प्रसंगी हळदी कुंकू समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. नूतन पदाधिकारी यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.